नमस्कार, स्वागत करते तुमचं चॅनलवर. तर नारळ उतरवण्यासाठी लोक आलेले आहेत तिथे आणि नेहमी मी यांनाच नारळ विकत असते. तर पर नारळ इथे तुम्ही बघू शकता, आमच्या दारापुढचं जे नारळ आहे त्याला खूप सगळे नारळ इथे निघलेले आहेत आणि माझ्या घरापासले जे नारळ आहेत तर त्यांना देखील खूप नारळ निघलेले आहेत. तर आता हे नारळ जे आहे तर इथे अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी हे आलेले होते. तर मला जायचं होतं शेजारी सुवासन म्हणून जेवायला. तर मी त्यांना म्हटलं की आता मला वेळ नाही आहे आणि जस्ट मला म्हणजे जास्त जवळ होतं, लांब नव्हतं, त्यामुळे मी इथे जायला हा म्हटले होते, कारण पाय माझा अजून पण दुखत आहे आणि त्याच्यामुळे मी इथे अगोदर तर त्या काकांना आणि मावशी त्या मला बोलवायला आलेल्या होत्या शेजारच्या, तर मी त्यांना नाही म्हणून सांगितलं. नंतर ते बोलले की नाही, आम्ही तुम्हाला घ्यायला पण येऊ आणि सोडवायला पण येऊ. तर असं म्हटल्यानंतर मग मी म्हटलं चालेल. आणि हे पण त्या दिवशी सकाळी जाणार होते, माल घेऊन जाणार होते. आपले मोटरी वगैरे असतात तर तिथे ऑर्डर असते, तर हे माल घेऊन जाणार होते तिकडे. तर अशा पद्धतीने नारळ जे आहे तर साधारण 15-20 दिवस झाले असतील, 15-20 नाही आहे तर मला वाटतं की 1.5 एक महिना झाला असेल. त्यानंतर हे माणसं आलेले आहेत पुन्हा नारळ घेण्यासाठी. तर त्यानंतर दोघे माणसं जे आहेत आणखीन आमच्याकडे येऊन गेलेले आहेत. तर मी हे नारळ जे आहे तर हे कुणाला देतच नाही आहे. आम्ही फक्त हे जी रिक्षावाले आहेत ह्या भाऊंनाच मी नारळ देत असते, कारण हे जे आहे तर यांचा जो गरका आहे तर महिन्यातून दोनदा यांचे गरके होत असतात. नारळ नसले असले तरी त्यांचं लक्ष असतं आणि विचारतात. विचारल्यानंतर इथे ते नारळ इथे घेऊन गेलेले आहेत. आणि इथे आसपासच्या परिसरामध्ये सगळे जे आहे तर ते नारळ सगळ्यांचे जे नारळ आहेत तर ते इथून घेऊन जात असतात. तर त्या दिवशी खूप घाई होती आणि घाई गडबडीमध्ये असं झालेलं होतं. तर मला जो आहे खूप घाईमध्ये नारळ द्यायला मला अजिबात आवडत नाही आहे. पण नेमकं मला तिकडे पण जायचं होतं, मला तिकडनं सारखे फोन यायचे, नारळ मोजून घ्यायचे, हे सगळं जे आहे सगळं एकत्र झालेलं होतं. तर त्यामुळे मला जे आहे सकाळचं जे नारळ म्हटलं तरी जे घ्यायला येतात ते आवडतं, पण एकदम व्यवस्थित असं मोजून व्यवहार झाला पाहिजे असं मला वाटतं. आणि नेहमीचे असल्यामुळे मी इथे काही जास्त त्यांना काही म्हणत बसलेली नाही आहे. तर आता हे तुम्ही बघू शकता, वरती जे नारळ आहेत त्यातले बरेचसे नारळ अजून काढायचे राहिलेले आहेत आणि ते पुन्हा चाललेले आहेत तिथे नारळ काढण्यासाठी. आणि इथे पोल्ट्रीमधून ते नारळ घेऊन आलेले आहेत. पोल्ट्रीमधून नारळ घेऊन मग ते इकडं आलेले आहेत आणि साईडचे जे घरामागचे ते देखील नारळ तिथून काढलेले आहेत. तर अशा पद्धतीने नारळ घेतल्यानंतर आता ते इथे वरती चाललेले आहेत. आणि मला सारखे फोन येत आहेत अक्षय तृतीयेच्या दिवशी शेजारून की तुम्ही वेळ झालेली आहे आणि कधी येणार आहेत म्हणून तुम्ही जेवायला. तर मला अगदी इकडे पण मला इथून पण निघता येईना आणि तिकडे पण मला नाही म्हणता येईना, कारण हे अचानक आलेले आहे आणि नारळ काढणं खूप अवघड आहे. तर तुम्ही बघू शकता नारळ काढण्यासाठी अगदी खूप रिस्की काम आहे हे. मी मागे पण असे व्हिडिओ टाकलेले आहेत, खूप रिस्की काम आहे नारळ काढण्याचं, खूप सोपं काम अजिबात नाही आहे. तर कोणी देखील माझ्या इथे शेजारी येऊन म्हणतं की तुम्ही नारळ द्या, आम्ही तुम्हाला पैसे देणार आहोत, तर मी त्यांना म्हणते तुम्ही तुमच्या हाताने नारळ घेऊन जा आणि काय पैसे तुम्हाला द्यायचे असेल 20-1 रुपये नारळ मला देऊन टाका, पण तुम्ही हाताने नारळ काढा. कारण नारळ जे काढणं आहे ना, नारळ काढणं खूप अवघड काम आहे, अगदी सोपं नाही आहे. घरी जरी नारळ पाडायचं म्हटलं ना तर खूप तर खूप खाली असले तर 4-5 नारळ पाडू शकतो, त्या व्यतिरिक्त नारळ पाडणं शक्यच नाही आहे, कारण झाडं खूप उंच झालेले आहेत आणि हे जसे वर चढतात यांची प्रॅक्टिस आहे ना, तर तशी आपल्या इथे कोणी करू शकत नाही आहे, असं धाडस कोणीच करू शकत नाही आहे. तर मी कधी कधी पाणी जरी प्यायचं म्हटलं तरी मुलांना जरी वाटलं तरी मी कधीच नारळ काढत नाही आहे, कारण मला ते काढताच येत नाही आहे. आणि एखादा आदितीच्या पप्पांनी जर म्हटलं तर 1-2 नारळ ते काढू शकतात, माणसं नक्की नारळ काढू शकतात. आकडी आहे आमच्याकडे, त्यांनी इथे नारळ ओढून काढता येतात. तर हे जे आहे दारासमोरचं नारळ आहे अगदी वेगळं आहे आणि खूप सुंदर पद्धतीने पाणी याच्यामध्ये खूप निघतं. एक नारळ फोडलं ना तर अगदी तांब्याभर पाणी निघतं. तर हे नारळ जे आहे तर खूप चांगलं आहे आणि या नारळाचं पाणी आम्ही आवर्जून ठेवतच असतो. 2-4 नारळ जर म्हटले ना ह्या नारळातले ठेवत असतो, पण बरेच दिवस झाले त्यांनी या नारळाचे नारळ काढलेलेच नव्हते. तर मग आज त्यांनी बरेचसे नारळ याचे उतरवले आहेत. वर्ष झालं असेल त्यांनी हे नारळ काढले आणि आम्ही दरवेळी त्यांना म्हटलो की ते नाही म्हणायचे. बहुतेक त्यांना कळत आहे की नारळात किती पाणी आहे, कसं तयार होणार आहे. तर मला असं वाटलं की याला खूप जास्त नारळ आहे आणि यांनी ही सगळी काढायला पाहिजे. तर अशा पद्धतीने नारळावाले आता आलेले आहेत अक्षय तृतीयेच्या दिवशी. नाही म्हटलं तरी पण एकदा निघून गेल्यानंतर मला पुन्हा जायचं आहे हॉस्पिटलमध्ये, तर म्हटलं हे पुन्हा तसंच राहणार आहे आणि जात आहे तर जाऊन द्यावं, तर असं मला वाटलं. आणि त्या पद्धतीने इथे नारळ जे आहे तर काढून घेण्यात आलेली आहे. आणि आदितीने जे आहे तिथे व्हिडिओ काढलेला आहे. आता मी आवरायला घेतलेला आहे, मला जायचं आहे शेजारी, तर मी आता आवरून घेणार आहे. आवरल्यानंतर मला तिथे गेल्यानंतर आदिती इथे घरी थांबणार आहे आणि इथे कोंबड्या आहेत तर कोंबड्यांचं राखण इथे करावं लागतं. कोंबड्यांना काही राखण वगैरे करावं लागत नाही, पण घरी कोणी असल्यानंतर लक्ष राहतं. तर इथे 1-2 चक्कर मला नेहमीचे मारावे लागतात कोंबड्यांजवळ. तर इथे नारळ जे आहे पाडण्यासाठी इथे दोरी बांधण्यात येते आणि ते वरती गेल्यानंतर अगदी अलगदपणे वरून नारळ खाली देतात. तर खूप चांगली पद्धतीने नारळ न फुटता ते आहे इथे नारळ जे आहे तर व्यवस्थित खाली उतरून घेत असतात. आणि त्यामुळे काय होतं, वरून जर एखादं नारळ पडलं ते फुटून जातं, तर ते त्यांच्यामध्ये काउंट करत नाही आहे. किंवा इतके शार्प आहे ते नारळवाले की त्यांच्या हातात नारळ आलं की कोणत्या नारळामध्ये पाणी नाही आहे ते नारळ ते लगेच बाजूला टाकून देत असतात. आणि असे खूप नारळ जे आहे ते साईडला ते ठेवत असतात. तर अशा पद्धतीने नारळ जे आहे तर त्यांची काढून झालेले आहे आणि पूर्ण लाईन जी आहे तर ती आज नारळाची काढण्यात आलेली आहे. आणि यांचा हिशोब जो असतो तो क्लिअर असतो, अगदी बोटावर हिशोब असतो. मला तरी मोबाईल कॅल्क्युलेटर वगैरे मी घेते आणि हिशोब करत असते, तर असं यांचं अजिबात नाही आहे. आणि म्हटलं की पुन्हा 1-2 महिने आता पावसाचा सीझन आहे तर नारळवाले पुन्हा येणार पण नाही आहे. आता उन्हाळ्यामध्ये जे आहे तर हे शेवट नारळ घेऊन जाणार आहे. आणि यांचं असं असतं की इथे पूर्ण एरिया जो आहे तो यांनी कॅप्चर केलेला आहे. तर चला, माझी अक्षय तृतीयाची सकाळ अशी झालेली आहे. तर 11 वाजेपर्यंत हे गेलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून कळवा. आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.